जेवणाचं साग्रसंगीत ताट जरी बनवलेलं असेल तरीसुद्धा आपण ताटामध्ये आवर्जून घेतो ती म्हणजे चटणी आणि लोणचं. अशाच प्रकारची एक बहुगुणी कॅल्शियमयुक्त प्रोटीनयुक्त चटणी आज आपण बघणार आहोत. या चटणीचे फायदे अनेक आहेत, ते तुम्हाला पुढे चालून समजणारच आहेत. आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. आज आपण बनवणार आहोत खमंग अशी tilachichatni. तीळ हे अतिशय बहुगुणी आहेत, त्यामध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 या प्रकारचे फॅटी ॲसिड्स आहेत जे सांधेदुखी कमी करतात आणि हाडांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. या फॅटी ॲसिड्समुळे शरीरातील रक्तप्रवाह खूप चांगला सुधारतो आणि हाडे आपली मजबूत होतात. तसेच आपण या तिळाचे सेवन थंडीच्या दिवसामध्ये करू शकतो, पण ते काही प्रमाणात घ्यायचेत आणि दररोज घेतले पाहिजेत. आता दररोज तर आपण तीळ घेऊन खाणार नाही आहोत, म्हणून मग याची आपण एक खमंग अशी चटणी बनवणार आहोत. ही चटणी फक्त मोठेच नाही तर लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. यासाठी आपण पुढे त्यामध्ये एक असा घटक घालणार आहोत ज्यामुळे ही चटणी मुलांना अतिशय जास्त आवडणार आहे. म्हणून मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करायचा आहे. हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचेत, पण तीळ भाजत असताना गॅस कमी ठेवायचा आहे, जेणेकरून सर्व तीळ छान भाजले जातील आणि तिळाचा छान असा खमंग वास यायला लागला किंवा मग अगदी तीळ थोडे थोडेसे त्या पॅनमध्ये उडायला लागले, म्हणजे मिक्सअप व्हायला लागले ना एकमेकांसोबत, की त्यावेळेला आपण हे तिळाचं भाजणं थांबवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तीळ अतिशय छान भाजले गेलेले आहेत. हे तीळ आता आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. तीळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचेत, कारण याची चटणी आपण गरम गरम वाटून घेणार नाही आहोत. ती छान थंड करून घ्यायचेत आणि त्यानंतर मग आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. आता याचा स्वाद वाढवण्यासाठी 1 चमचा जिरे घालायचा आहे, त्याचबरोबर 1 चमचा बडीसोप घालायची आहे. ही बडीसोप अतिशय उपयुक्त आहे, पोटासाठी तर आहेच आहे, पण त्याने चवही अतिशय छान येते. त्याचबरोबर 1 चमचा धने घालायचेत. हे तीनही पदार्थ छान खमंग असे भाजून घ्यायचेत, थोडासा रंग बदलेपर्यंत. जास्त रंग बदलवू द्यायचा नाही आहे, ज्यामुळे त्याचा करपट वास येऊ शकतो, म्हणून मग ते हलकेसे बारीक गॅसवरच भाजून घ्यायचेत. हे सर्व भाजून झाले की मग आपण ते काढून घ्यायचेत. यामुळे काय होणार, जिरं चव वाढवतंच, शिवाय ते आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. बडीसोप आपल्या पोटासाठी, पोटाचा जो काही आजार वगैरे असेल तर त्यासाठी बडीसोप अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये जे धने घालून घेतलेले आहेत त्यामुळे या चटणीचा खमंगपणा अतिशय जास्त वाढणार आहे. शिवाय त्यामुळे आपल्या बॉडीला आवश्यक असणारा थंडावा पण भेटून जाणार आहे. आता यानंतर आपण घालून घेणार आहोत बेडगी मिरची. 4 ते 5 बेडगी मिरची घेतलेल्या आहेत मी.
बेडगी मिरचीमुळे आपल्या चटणीला चव तर अतिशय उत्तम येते, शिवाय कलरही अगदी सुंदर येतो, म्हणून आपण यामध्ये बेडगी मिरची घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर 5 ते 6 साध्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. त्यात साध्या म्हणजे तिखटवाली मिरची. जर तुमच्याकडे या मिरच्या नसतील तर काहीच हरकत नाही आहे, घरातील लाल तिखट तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. यामुळेही आपल्या चटणीची चव अजिबात बदलणार नाही आहे. आपण मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत जवळपास 1 ते 2 चमचे फुटाण्याची डाळ, म्हणजे भाजकी चणा डाळ जी आहे दिवाळीची शिल्लक राहिलेली असेल ना ती घालून घ्यायची आहे. नसेल नाही घातली तरी चालेल, किंवा मग याऐवजी तुम्ही यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालून घेऊ शकता. फुटाण्याची जी डाळ आहे तीसुद्धा थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची आहे, जास्त वेळ नाही, अगदी अर्धा मिनिटच आपण पॅनमध्ये भाजून घ्यायची आहे. गॅस बंद ठेवायचा आहे कारण पॅन गरम आहे, त्यामध्ये आपली डाळ भाजून जाते. आता हे सर्व पदार्थ थंड होण्यासाठी अर्धा तास तरी ठेवायचेत. अर्धा तास ते असेच थंड होऊ द्यायचेत आणि त्यानंतर जेव्हा हे थंड होतील तेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचेत आणि मग आपण यामध्ये आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहोत, जो आपल्या मुलांनासुद्धा ही चटणी अतिशय जास्त आवडेल. इवन या मिरचीचा आपण पराठासुद्धा आरामात बनवू शकतो, ज्याची मी रेसिपी उद्या पोस्ट करणार आहे. तो कसा करायचा आहे ते आपण उद्या बघूया, ठीक आहे. बरं, आता हे सर्व मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. पण हो, जर हे सर्व पदार्थ अर्ध्या तासात थंड झाले असतील तर, नसतील झाले तर मग ते अजून थोडा वेळ तुम्ही थंड करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. अशाच साध्या सोप्या आणि क्विक रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला नक्की सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. आणि ही रेसिपी जर तुमच्या घरामध्ये आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबतच ती त्यांनाही भरपूर आवडेल. ठीक आहे. बरं, आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. मसाले नाही घालायचे, थोड्याशा 2-3 गोष्टी घालून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या चटणीची चव अतिशय छान येईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि 1 चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर थोडीशी टँगी असते, याची चव मुलांना अतिशय जास्त आवडते, म्हणून यामध्ये आमचूर पावडर घालूनच घ्यायचे. शिवाय थोडीशी हळद घालायची, हळद जास्त नाही घालायची, अगदी एकदम थोडीशीच, pinch of turmeric, that's it. Okay, हे सर्व मिक्सरला छान वाटून घ्यायचे. पण मिरची वाटत असताना ही मिरची तुम्ही पल्स मोडवरच वाटून घ्यायची आहे, जेणेकरून याला तिळाला जे तेल आहे ते तेल रिलीज होणार नाही, नाहीतर आपली चटणी चिपचिपी होईल किंवा मग अशी चिकट होऊ शकते. ही चटणी अशीच खाण्यासाठी तयार आहे, तुम्हाला तिला गरम वगैरे करण्याची काही एक गरज नाही आहे. बरं, ही चटणी फ्रीजच्या बाहेर अगदी 2 महिने आरामात टिकेल, कारण यामध्ये आपण तेल पाणी काहीच वापरलेलं नाही आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर मग ही चटणी तुम्ही 5 ते 6 महिन्यासाठी आरामात टिकून ठेवू शकता. ठीक आहे, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.